नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे शीतल करगळ यांचा मृत्यू, करमाळ्यातील धक्कादायक प्रकार.
करमाळा तालुक्यातील रायगाव येथील शीतल भाऊसाहेब करगळ, वय 28, या गरोदर महिलेचा प्रसूतीदरम्यान डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याप्रकरणी विठ्ठल हॉस्पिटलचे डॉक्टर राम बिनवडे यांच्यावर करमाळा न्यायालयाच्या आदेशानुसार सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शीतल करगळ या गरोदर अवस्थेत नियमित तपासणीसाठी डॉक्टर बिनवडे यांच्याकडे येत होत्या. 9 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11:45 वाजता प्रसूतीसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी बाळ व आईची तब्येत ठणठणीत असल्याचे सांगितले. मात्र बराच वेळ उलटूनही प्रसूती झाली नाही. वेदना वाढत असतानाही डॉक्टरांनी परिस्थितीचे गांभीर्य दाखवले नाही. शेवटी संध्याकाळी 5:30 वाजता सिझरिंग करण्यात आले. बाळ जन्माला आल्यानंतर त्याची प्रकृती नाजूक असल्याने दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली, तर शीतलला ऑपरेशन थिएटरमध्येच ठेवण्यात आले. सायंकाळी 7:30च्या सुमारास शीतलला बाहेर काढून तातडीने रक्त व प्लाझ्मा आणण्यास सांगितले गेले. 6 पिशव्या रक्त व 4 प्लाझ्मा दिल्यानंतरही तिची प्रकृती खालावत गेली. डॉक्टर बिनवडे यांनी रुग्णाला अहिल्यानगरच्या मेककेअर हॉस्पिटलमध्ये नेण्याचा सल्ला दिला, मात्र तिथे तिला उपचार मिळाले नाहीत. अखेर एशियन नोबेल हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर शीतलचा मृत्यू झाला. शीतलने मृत्यूपूर्वी तिच्या आईला सांगितले होते की पहिल्या ऑपरेशननंतर टाके उसवले गेले होते व पुन्हा एकदा शस्त्रक्रिया करण्यात आली होती, ज्यात खूप रक्त गेला. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतरही पोलिसांनी गुन्हा नोंदवायला टाळाटाळ केली. अखेर न्यायालयात धाव घेतल्यानंतरच गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर करत आहेत.